लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
आद्य स्वामी शिवानंद दादाजी केडगाव दरबार नगर वर्धापन दिनानिमित्तानं नगरमध्ये अनेक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलंय. चोवीस ते सव्वीस मे कालावधीत आद्य स्वामींचं ज्ञानदान, हवन, महाप्रसाद, भजन, सत्संग, सांस्कृतिक कार्यक्रम, महारुद्र यज्ञ तसेच रविवारी आद्य स्वामींचे स्वागत यांसह अनेक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. शुक्रवारी नगर शहरातील नंदनवन लॉन या ठिकाणी आद्य स्वामींचं फुलांची उधळण करत भव्य स्वागत केलं गेलं. महिलांनी स्वामींचं औक्षण करून स्वागत केलं. या निमित्तानं धार्मिक कार्यक्रमांसोबतच सामाजिक कार्याची जोड म्हणून जनकल्याण रक्तसंकलन केंद्र यांच्या सहकार्यानं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलं गेलं. तर हरिहरेश्वर ग्रामविकास प्रतिष्ठान यांच्या सहकार्यानं मोफत नेत्र तपासणी शिबिर आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं देखील आयोजन करण्यात आलं. त्याचं उद्घाटन आद्य स्वामी शिवानंद दादाजी यांच्या हस्ते झालं. तीन दिवस अनेक धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी पार पडणार आहेत. मोठ्या संख्येनं भाविकांनी या कार्यक्रमांचा लाभ घ्यावा असं आवाहन शिवाजी लोंढे यांनी केलंय.
आज या ठिकाणी केडगाव स्वामी शिवानंद दादाजी दरबार यांच्या वतीने आज या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिर तसंच नेत्र तपासणी शिबिर, सर्व रोग आरोग्य आरोग्य निदान शिबिर या ठिकाणी स्वामी शिवानंद दादाजी परिवाराच्या वतीने संपन्न होत आहे नंदनवन लॉन येथे. तर आज केडगाव शिवानंद दादाजी दरबाराचा वर्धापन दिन आणि त्याच्या माध्यमातून या ठिकाणी महारुद्र याग सुद्धा संपन्न होत आहे. म्हणजे उद्या उद्या महारुद्र याग होतोय. परवा केडगाव वर्धापन दिनानिमित्त तिथं मोठं केडगावमध्ये दादाजी दरबार, केडगाव स्वामी शिवानंद दादाजी दरबार या ठिकाणी मोठं हवन त्या ठिकाणी होतं आहे. तरी मी या निमित्ताने आपल्या सगळ्या नगर शहरवासियांना या ठिकाणी विनंती करतो की आपण या आपणही या कार्यक्रमात सहभागी होऊन मोठ्या प्रमाणात आनंद लुटावा, हीच या ठिकाणी स्वामी शिवानंद दादांचरणी प्रार्थना.
केडगाव नगर दरबारचा वर्धापन दि दिन याची सुरुवात अतिशय धूमधडाक्यात आणि उत्साहाच्या वातावरणात सुरू झाली. आज पहिल्याच दिवशी स्वामींचं स्वागत आणि पूजन झाल्यानंतर आपल्या परिवाराच्या साव सा सौ सायलीताई यांनी अतिशय सुंदर अशी ज्ञानचर्चा केली. त्यानंतर स्वामींच्या हस्ते रक्तदान शिबिराचं उद्घाटन झालं. त्यानंतर सर्व रोग निदान शिबिर आणि मोफत नेत्र तपासणी हेही याही शिबिराचं उद्घाटन आद्यपरम सद्गुरू स्वामी शिवानंद दादा यांच्या हस्ते झालं आणि मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये या वर्धापन दिनाचा आज शुभारंभ झालेला आहे. हजारोंच्या संख्येने या कार्यक्रमाला सर्व गुरुबंधू भगिनी परिवारातून उपस्थित होत्या आणि या उत्साहाच्या वातावरणामध्ये हा आज शुभारंभ झालेला आहे. सायंकाळी दुपारच्या सत्रात स्वामींचं अनमोल असं प्रवचन म्हणजेच ज्ञानदान होईल आणि त्यानंतर नगर परिवारातील बालचमूंचा आणि युवा भगिनींचा आणि युवा बंधूंचा सुंदर असा सांस्कृतिक कार्यक्रम होईल. तो कार्यक्रम झाल्यानंतर सायंकाळचा महाप्रसाद झाल्यावर आजचा कार्यक्रम कार्यक्रमाची सांगता होईल. त्यानंतर उद्या शनिवार दिनांक पंचवीस पाच दोन हजार चोवीस रोजी भव्य दिव्य असा महारुद्र महायज्ञ नंदनवन लॉनच्या शेजारी असलेला सरस्वती हॉल या हॉलमध्ये एकशे आठ कुंडी आणि जवळजवळ तीनशे यजमानांच्या उपस्थितीमध्ये हा भव्य दिव्य असा महारुद्र यज्ञ होत आहे. हा यज्ञ सकाळी आठ वाजता सुरू होईल आणि सायंकाळी आठ वाजता त्याची आरतीने सांगता होईल. आणि या यज्ञाद्वारे संपूर्ण महाराष्ट्रभर नव्हे संपूर्ण भारतभर ते सर्व यज्ञ करून प्रत्येक ठिकाणी जाऊन सर्व भक्तांचं कल्याण आत्मकल्याण करत आहेत. यज्ञाद्वारे पर्यावरणाचंही शुद्धीकरण होत आहे आणि यज्ञाद्वारे दिव्य शक्ती प्राप्त होऊन तपोबल प्राप्त होऊन शिवानंद दादाजी परिवारातील सर्व गुरुबंधू भगिनींचंही आत्मकल्याण होत आहे. तरी उद्या सर्व नगर शहर आणि पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी या भव्य महारुद्र यज्ञामध्ये सहभागी व्हावं आणि दुपारी निश्चित सर्वांनी प्रसादासाठी जरूर यावं हे मी पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना आवाहन करतो.
यावेळी निवृत्ती लोंढे खेडकर, अमोल नलगे, डॉक्टर संजय उहाळे, शेखर कुलकर्णी, भास्कर कापरे, जगन्नाथ जाधव, बबन बाराते, प्रवीण कोल्हे तसेच स्वामींचे सेवेकरी, महिला सेवेकरी मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.